कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजप कार्यकर्ते आणि गणपत गायकवाड समर्थकांनी श्रीकांत शिंदेंना पाठिंबा जाहीर केलाय. तर I P एलमध्ये आज ऋतुराज गायकवाडच्या नेतृत्वाखाली चेन्नईचा संघ कोलकाता नाईट रायडर्सशी भिडणार आहे. या बातम्यांसोबतच चार कोटी रुपयांहून अधिकची रोख रक्कम घेऊन जाणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आठ एप्रिल, वार सोमवार. पहिली बातमी आहे मुंबईच्या राजकारणाची. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचा उमेदवार असेल तर सहकार्य न करण्याची भूमिका कल्याण पूर्वेतील भाजप कार्यकर्त्यांनी घेतली होती. त्यामुळे महायुतीत तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर या वादावर आता पडदा पडलेला असून भाजप आमदार गणपत गायकवाड समर्थक तसंच भाजपमधल्या कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात भाजपमधल्या वरिष्ठांना यश आलंय. त्यामुळे आता खासदार शिंदे यांच्या पुढल्या अडचणी काहीशा कमी झाल्या आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटात धुसफूस सुरू असून त्याचे पडसाद लोकसभा निवडणुकीवर देखील उमटताना पाहायला मिळत आहेत. हा वाद इतका टोकाला गेला होता की शिवसेनेचे उमेदवार श्रीकांत शिंदे असतील तर त्यांना सहकार्य करणार नसल्याची भूमिका कल्याण पूर्वेमधल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतली होती. मात्र वरिष्ठ नेत्यांकडनं मनधरणी करण्यात आल्यानंतर नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवायचं असून राज्यात पंचेचाळीस जागांचा टप्पा पार करायचा असल्यानं महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदेंना बहुमतानं निवडून देऊ अशी भूमिका भाजप कार्यकर्त्यांनी घेतली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीची. राज्यातल्या मतदानाच्या पहिल्या टप्प्यात विदर्भातल्या चंद्रपूर मतदारसंघात देखील मतदान होणार आहे. या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप यांच्यात थेट लढत पाहायला मिळणार आहे. इथं महायुतीचे सुधीर मुनगंटीवार तर महाविकास आघाडीच्या प्रतिभा धानोरकर आमने सामने असणार आहेत. दरम्यान सध्या या मतदारसंघातली राजकीय समीकरणं कशी आहेत, कुणाचं पारडं जड आहे, याबद्दल नागपूरच्या सकाळ आवृत्तीचे संपादक संदीप भारंबे यांनी विश्लेषण केलंय, ऐकूयात.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना भाजपने मैदानात उतरवल्यामुळे पुन्हा चर्चेत आलेला आहे. आणि काँग्रेसचे जे नेते, विरोधी पक्षनेते आहेत विजय वडेट्टीवार, यांनी काँग्रेसच्या उमेदवारी संदर्भामध्ये जे काही सुरुवातीला इच्छा व्यक्त केली होती त्यांच्या मुलीच्या उमेदवारी संदर्भामध्ये, त्यामुळे जे काही काँग्रेसमध्ये अंतर्गत काही गोष्टी घडल्या त्यामुळे सुद्धा चर्चेत आलेलं आहे. आणि सध्याच्या सिच्युएशनमध्ये दोन्हीही नेते अतिशय चांगले प्रचारात लागलेले आहेत. आता या मतदारसंघाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की माजी जे खासदार आहेत काँग्रेसचे बाळू धानोरकर यांचं निधन झाल्यामुळे ते रिक्त झालेली जागा आहे. तर त्याची जे सहानुभूती जी विषय आहे तो त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या मैदानात उतरल्यामुळे त्यांच्या बाजूने एक वेगळी हे आहे. जातीय समीकरणांमध्ये सुद्धा त्यांची जी बाजू आहे ती थोडी स्ट्रॉंग दिसते आहे. पण तरीही सुधीर मुनगंटीवारांसारखा उमेदवार भाजपने उतरवणे, सगळा उमेदवार भाजपने उतरवल्यामुळे सुधीर मुनगंटीवार हे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत, राज्याचे सांस्कृतिक मंत्री आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांनी अर्थमंत्री म्हणून खूप चांगलं काम केलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक त्यांचा चाहता वर्ग आहे आणि त्यांचा प्रचारही आहे. उद्या त्यांच्या मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी, मुख्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित केली आहे. त्यानंतरची वातावरणात काय बदल होतो आणि पुढच्या काही दिवसांमध्ये ज्या घडामोडी घडतील त्यानंतर त्या मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होणार आहे. फक्त सध्या तुर्तास एवढंच की फाईट ही काँग्रेस आणि भाजप यांच्यात थेट आहे. मधात मतविभाजनाचे सध्या चान्सेस दिसत नाही. त्यामुळे या दोन्ही याच्यामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत आहे आणि यातमध्ये कोणत्या किती मतदारसंघांमधून, विधानसभा मतदारसंघांमधून कोणाला कशी लीड मिळते याच्यावर विजयाचं गणित ठरणार आहे. उद्याच्या मोदींच्या सभेनंतरचं जे वातावरण आहे ते कसं बदलेल आणि त्याच्या संदर्भातला काय मेसेज जातो त्याच्यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. भविष्यामध्ये काँग्रेस नेत्यांच्या पण सभा ठेवलेल्या आहेत. त्यामुळे याच्या काळात आज रोजी दोन्ही प्रतिस्पर्धी अतिशय तगड्या पद्धतीनं हा मतदारसंघ लढवत आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. स्पर्धेच्या यंदाच्या हंगामात गतविजेता चेन्नई सुपर किंग्स संघाला दिल्ली कॅपिटल्स आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन संघांकडनं सलग दोन लढतीत हार पत्करावी लागली आहे. यातच आज ऋतुराज गायकवाडच्या चेन्नईसमोर सलग तीन लढतीत विजय मिळवणाऱ्या कोलकाता नाईट रायडर्सचं आव्हान असणार आहे. या सामन्यात आता कुणाचं पारडं जड असणार आहे याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी.
I P एलच्या सतराव्या हंगामात एकविसाव्या सामन्यात आज धोनी आणि गंभीर एकमेकांसमोर असणार आहेत. चेन्नई सुपर किंग्स आणि के के आर मधला या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सचं पारडं थोडंसं जड दिसतंय, कारण की ते होम ग्राउंडवर आहेत. मात्र के के आरचं जे आव्हान आहे ते हलक्यात घेऊन चालणार नाही, कारण की के के आर ही या हंगामातील अशी टीम आहे जी त्यांच्या होम ग्राउंडवरच नाही तर दुसऱ्याच्या होम ग्राउंडवर जाऊन सुद्धा विजय मिळवते आहे. आता ते आपला सलग चौथ्या विजयासाठी उत्सुक असणार आहेत. तर सी एस केला आपली पराभवाची मालिका खंडित करायची असेल, आजचा सामना जिंकून पराभवाची हॅट्रिक रोखणं हा हा त्यांच्या समोरचा मुख्य उद्देश असेल. पण त्यांच्यासमोर सलामी जोडीचं मोठं आव्हान आहे, कारण की ऋतुराजकडून रन्स होत नाही आहेत. याचबरोबर रचिन रवींद्र देखील रन्स करत नाही आहे, त्यांना डेव्हॉन कॉनवेची चांगलीच कमी भासते आहे. बाकी टीम बद्दल बोलायचं झालं तर सी एस केची बाकीची मधली फळी चांगल्या फॉर्ममध्ये दिसते. गोलंदाजी थोडंसं वर खाली होतंय, पण त्यांचा एक मेन बॉलर क्लिक होत नाहीये, दीपक चहर. तो क्लिक झाला तर सी एस केची बॉलिंग साईड सुद्धा स्ट्रॉंग होईल आणि होम ॲडव्हान्टेज त्यांना नक्कीच असेल. दुसरी गोष्ट के के आर बद्दल बोलायचं झालं तर के के आरची टीम या यंदाच्या हंगामात खूप ईर्ष्येनं खेळते आहे, चांगला गेम करते आहे. त्यांचे सगळे फलंदाज चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. सुनील नरेन तर धावांचा पाऊस पाडतोय, गोलंदाजही तगडे आहेत त्यांच्याकडं. दुसरी एक गोष्ट म्हणजे आज या सामन्यात धोनी विरुद्ध आपल्याला धोनी विरुद्ध रिंकू असा सामना देखील पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे दोन मॅ मॅच फिनिशर कशा पद्धतीने कामगिरी करतात याची उत्सुकता देखील चाहत्यांना नक्कीच असेल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे आरोग्यासंबंधीची. सध्या डासांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे साथीच्या आजारांचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. आरोग्य विभागाकडनं मिळालेल्या आकडेवारीनुसार राज्यात या वर्षाच्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये साडेतीन हजारांहून अधिक जणांना डेंगी, मलेरिया आणि चिकनगुनियाची लागण झाली आहे. गेल्या वर्षी राज्यात छत्तीस हजार आठशे सत्तावन्न लोकांना डासजन्य आजारांची लागण झाली होती. त्यापैकी मलेरियापेक्षा डेंगीच्या रुग्णांचं प्रमाण अधिक होतं. तर डेंगीच्या बाबतीत देखील महाराष्ट्रात विक्रमी नोंद करण्यात आलेली आहे. यंदाही डासांचा प्रादुर्भाव अधिक असून यंदाच्या वर्षी जानेवारी ते मार्च या कालावधीत दोन हजार अडोतीस जणांना मलेरियानं, एक हजार दोनशे वीस जणांना डेंगीनं तर तीनशे तीस जणांना चिकनगुनियाची बाधा झाली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ती निवडणुकीची. सध्या देशात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहताना पाहायला मिळतंय. या दरम्यान चेन्नईच्या तारंबम रेल्वे स्थानकावर चार कोटी रुपयांहून अधिकची रोकड घेऊन जाणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांसह तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हे लोक चार कोटी रुपये सहा पोत्यांमध्ये घेऊन जाण्याच्या प्रयत्नात होते. महत्वाचं म्हणजे ह्यांना हा पैसा लोकसभा निवडणुकीत वापरायचा होता. दरम्यान पोलिसांनी पकडलेल्या आरोपीनं थिरुनेलवेली इथल्या भाजपचे लोकसभा उमेदवार नैनर नागेंद्रन यांच्या टीमच्या सूचनेनुसार काम केल्याचं कबूल केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे अमेरिकेतनं जहाजावरनं बेपत्ता झालेल्या पुण्यातल्या तरुणाची. प्रणव गोपाळ कराड असं या बेपत्ता झालेल्या तरुणाचं नाव असून त्याची मुंबईच्या अंधेरीतल्या Williamson ship management India private limited कंपनीमध्ये प्रशिक्षणासाठी निवड झाली होती. त्यानंतर तो कंपनीत रुजू होण्यासाठी अमेरिकेत गेला. त्या ठिकाणी तो सहा महिन्यांपासून जहाजावर डेक कॅडेट म्हणून काम करत होता. पण पाच एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजल्यापासून प्रणव बेपत्ता असल्याची माहिती कंपनीकडनं ईमेलद्वारे देण्यात आली आहे. याबद्दल कंपनीकडनं समाधानकारक माहिती दिली जात नाहीये. त्यामुळे काही गैरप्रकार घडल्याचा संशय प्रणवच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या तक्रार अर्जात व्यक्त केलाय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूडमधल्या प्रतिभावान अभिनेत्रींपैकी एक क्रिती सेनननं नुकतंच आपल्या आजवरच्या कारकिर्दीतल्या चढ उतारांबद्दल खुलेपणानं मत व्यक्त केलंय. यावेळी तिनं अनेक खुलासे केले आहेत. एक काळ असा होता की माझ्याकडे काम नव्हतं, त्यामुळे मी खूप अस्वस्थ असायचे. मी चांगल्या संधीची वाट पाहत होते. एक अभिनेत्री म्हणून माझी क्षमता मला सिद्ध करायची होती. त्यावेळी अनेक नवे चेहरे आले, त्यातील काही स्टार किड्सही होते. पात्रता नसून सुद्धा त्यांना संधी मिळाली होती. हे कसं घडू शकतं याचा मी विचार करायचे, असं क्रिती म्हणालीये. तसंच पुढे बोलताना तिनं मी एका चांगल्या संधीची वाट पाहत होते, मग मिमीच्या निमित्तानं माझ्याकडे ती संधी चालून आली असंही सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.